तर हाय हॅलो नमस्ते, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लॉग व्हिडिओमध्ये. तर चॅनलला नवीन असाल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या shreya fashion या यूट्यूब चॅनलला. तर आपण घरातनंच एक शॉप चालू केलेला आहे. तर आपण लाईट नव्हती, मग आता लाईट बसवलेली आहे. तर तुम्ही पाहू शकताय की मी आता रात्रीचे व्हिडिओ काढते आणि इथे लाईट नव्हती, तर आपण एक एक काम करणार आहोत हे मी तुम्हाला सांगितलंच होतं. तर त्यातलं आपलं एक काम झालेलं आहे लाईटीचा, तर लाईटीची फिटिंग झालेली आहे. तर इकडे दोन ट्यूब लावलेले आहेत आणि मशनीसाठी तिथे एक बोर्ड घेतलेला आहे आतमध्ये. इकडे मशीनच्या इथे लावलेले, तिथे दोन पिनांचं बोर्ड घेतले, एक फॉल पिकोची लावायला आणि एक आपली रेग्युलर मशीन लावायला, असे दोन मशीनसाठी बोर्ड काढलेले आहेत. आणि ते पंखा पण लावलेला आहे गरमीचा, त्यासाठी मी पंखा पण लावून घेतला आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही, इथं असे दोन पिनाचे बोर्ड बनवलेले आहे. इथे एक टूप लावलेले आहे आणि इकडच्या बाजूने एक टूप लावलेले आहे. ते लाईटीचा उजेड पण चांगला पडत आहे. तर आपल्याला यूट्यूबच्या व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर टाकायचे असतात, त्याच्यासाठी लाईट खूप गरजेचीच होती. आणि मोटारवर आपली मशीन चालते तर मग लाईट तर पाहिजेनच होती, त्यासाठी लाईटीची फिटिंग केलेली आहे. आणि लाईटीची फिटिंग करायला आपल्याला साडेसात हजार रुपये खर्च आलेला आहे. तर त्यांनी दोन टुपा लावल्यात आणि त्यांच्याकडून त्यांनी दोन टुपा आणि फिटिंग करून दिली. तर साडेसात हजार रुपये आपल्या लाईटीला फिटिंग फिटिंगला साडेसात हजार रुपये गेलेले आहेत. तर हळूहळू करतोय आपण, तर थोडा थोडा खर्च करणार आहे एक एक काम करण्यासाठी. तर आपण जसं होईल तसं करूयात. तर तुम्ही तुमचा पण सपोर्ट असू द्या. तर कलर पण करायचा आहे आपल्याला आणि एक आपल्याला हे आणून लावायचं आहे, बोर्ड पण बनवायचं आहे आपलं. तर तो पण आपण एक बोर्ड आणून बाहेर लावणार आहे, तर त्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेन. तर आपल्या एक ब्लाऊज शिवायला आला होता, तर बत्तीस चेस्टचा होता, साधाच पीस होता. तर हा मी बॅक पॅच बॅक पॅटर्न शिवलेला आहे आणि हा कटोरीचाच होता. तर मागचा गळा असा गोल मी आणि एक लेस लावून दिली. पीस थोडा साधाच होता. तर आपल्या पहिली ऑर्डर तर आलेलीच आहे आपली. तर हा एक ब्लाऊज होता, दोनशे रुपयाची शिलाई मी घेतलेली आहे कटोरी ब्लाऊजची.
आणि आपल्याला हळूहळू एक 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 दोन दोन पीस असे श शिवायला येता येते ब्लाऊज. पण आपण बोर्ड लावला तर त्याच्यात फरक पडेल आणि रोडलाच हे घर असल्यामुळे आपल्याला त्याचा फायदा होणारच आहे. तर हा एक पीस पण, हे दोन पीस आलेले आहेत शिवायला आणि हा एक तिसरा एक तीन पीस आहेत. तर हळूहळू आपली पण ग्रोथ होत आहे. तर तुमच्या सपोर्टमुळे तर व्हिडिओ बघत जा आणि सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका आपल्या चॅनेलला. तर हे ह्यांचं माप एक्केचाळीस छाती चेस्टचं होतं. तर ह्याचं पेपर पॅटर्न आपण काढून शिवणार आहे कटिंग करून. तर ते पण मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेन. तर सध्या बत्तीस चेस्टचा ब्लाऊज आला होता, त्याचं मी कटिंग केलेलं आहे आणि ते पहिले पेपरवर कटिंग करते आणि मग आपण पिसावर कटिंग करते. तर पेपर कटिंग केलं तर सोपंच होतं, पण प्रत्येकाचं माप वेगवेगळं असतं, उंची वेगवेगळी असते, त्यानुसार आपल्याला शिवायला लागतं. तर हा पण बत्तीस चेस्टचाच ब्लाऊज आहे. हा एक आहे आणि एक ब्लॅक कलरचे असे तीन ब्लाऊज आपल्याला शिवायला आले आहेत. ही आपली पहिलीच ऑर्डर आहे असं म्हणजे दुकान टाकल्यापासून घरात शिवतच होतं मी, पण खाली आपलं जे आमचं मोकळं घर आहे तिथं मी हे आपलं शॉप चालू केलेलं आहे. तर हे मी बत्तीस चेस्टचं पेपर पॅटर्न कापलेला आहे आणि ह्या मापा मी ब्लाऊज शिवला आहे पहिला पण. आणि आता हा हे कटिंग करायचे आहे, ते दोन ब्लाऊज मी काढले आहेत ते. तर मी आता हे कटिंग करून घेते. तर आपण घरी बसून काही ना काहीतरी करू शकतो व्यवसाय. तर आपल्या घरचा टाईम पण जातो आणि आपल्याला चार रुपये म्हणजे पैसे भेटतात पण. तर मुलांना बघून वगैरे तर आपल्याला बाहेर जाऊन जॉब करणं शक्य होत नाही. मग आपण घरूनच आपला व्यवसाय स्टार्ट करू शकतो. आता प्रत्येकाक लेडीज क कोणचं ना कोणचं नॉलेज असतेच. तर मला शिलाईचं नॉलेज होतं, मग मला त्याच्यात आवड पण होती, मग मी हे काम केलं. तुम्हाला जे आवडतं ते ते काम तुम्ही करू शकताय. तर आपल्याला दोन रुपये मिळतात पण आणि आपला टाईम पण जातो आणि आपल्याला वेळ पण जातो आहे आणि आपलं काम पण होतं आहे. तर मग मी हळूहळू एक एक वस्तू घेतलेली आहे. हे सगळं मी एकदम नाही घेतलेलं आहे. मी पहिल्या मशनी एक घेतली, त्यानंतर दुसरी फॉल पिकोची घेतली, त्यानंतर हे आपलं काउंटर पण घेतलेलं आहे आणि मान्य पण आहेत. तर ते हळूहळू घेतले, एकदम घेतलेलं नाही आहे. तर बघू आपण आपल्याला जमन तसं आपण एक एक वस्तू घेणार आहोत आणि आपलं शॉप चांगलं बनवणार आहोत. तर तुम्हाला कसं वाटतं व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करून पण सांगा तुम्हाला कोणचं शॉप ओपन करायचं किंवा तुम्हाला जे आवडतं असेल ते तुम्ही करू शकताय. तर कमेंट करून सांगा तुम्हाला कोणची गोष्ट आवडते करायला, तर ती तुम्ही हमखास करत जा आणि त्याच्यातनं तुमचा इन्कम पण जनरेट करत जा. तर मी आपल्या घरानंच हा व्यवसाय स्टार्ट केलेला आहे. तर बघू हळूहळू आपल्याला जसं वाटेल तसं आपण एक एक बदल करत जाऊयात. तर हे बत्तीस चेस्टचं होतं आणि हे तीन ब्लाऊज आले होते. तर दोनशे दोनशे रुपये मी शिलाई घेतलेली आहे या ब्लाऊजांची. तर दोन अस्तरचे होते आणि एक साधा पीस होता ब्लाऊजचा काळा. तर ह्या पद्धतीने मी ठेवलेला आहे. तर बत्तीसचं मापाचं आहे, त्यामुळे जागा भरपूर व्यवस्थित मी व्यवस्थित बसलेला आहे. जास्त चेस्ट असली का व्यवस्थित बसत नाही पॅ पेपर पॅटर्न. तर ह्याच्यात पुढचं तर माझं आता मी कटिंग करून झालेलं आहे आणि ह्या पद्धतीने कटोरीचा शेप आलेला आहे. पहा, अर्ध पुढचं मी शिवले पण आहे. त्याला हे करायचं राहिले आहे, गळ्याला गोट करायचा राहिला होता, अर्धा शिवून झालेला आहे. आणि हा बॅक पार्ट आहे, हा पण गोल गळा साधाच ठेवलेला आहे. आणि एक साधा होता काळा हा, तर हा शिवून झालेला आहे, याला पण गोट केलेला आहे. या पद्धतीने आपण शिवलेला आहे. तर याची फिनिशिंग पण व्यवस्थित येते, ब्लाऊज व्यवस्थ व्यवस्थित बसतो पण. आणि ह्याची पेपर पॅटर्न पण खूप सोपं आहे. तर तुम्हाला कुणाला शिकायचं असेल तर कमेंट करून सांगा, आपण तुम्हाला जे चेस्टचं पाहिजे त्या चेस्टचं मी तुम्हाला कटिंग दाखवून देईन. तर हे बत्तीस मापाचं पेपर पॅटर्न मी कापलं होतं, त्यांनी कापलेलं त्यांनीच मी ब्लाऊज कट केलेला आहे. आता हे तो फोर्टी चेस्टचं पेपर पॅटर्न मी कापणार आहे, कापून ठेवलेला आहे. तर सकाळचं खूप छान फ्रेश वाटतं इकडे. खाली खूप सारा पसारा झालेला आहे. तर मी हे व्यवस्थित सगळं झाडून बिडून स्वच्छ करून ठेवते.
कलर दिला तर अजूनच छान दिसेल. तर कलर पण आपल्याला द्यायचा आहे. तर थोडं थोडं हळूहळू आपण ते करूयात. ते इकडे जे सामान नाही लागत ते आम्ही ठेवलेलं आहे. तर तुम्ही लाईटीची फिटिंग बघू शकताय, इकडे थोडीशी केलेली आहे. इकडे वरती एक टूप लावलेली आहे आणि इथे एक बोर्ड काढला आहे. ते जे सामान लागत नाही ते इथं आणून ठेवलं आहे. तर ह्या पद्धतीने बोर्ड लावून घेतलेला आहे. इथे अशी लाईट एक टूप लावली आहे. जे सामान नाही लागत ते आम्ही इथं आणून ठेवतो. ते हा रूम तर सगळा त्यांनीच भरलेला आहे. आणि इकडच्या रूममध्ये मी आपले शॉप चालू केलं आहे. रोडलाच आहे आपलं घर, त्यामुळे आपल्याला फायद्याचंच आहे. तर फरशा पण लावायच्या आहेत. आता एक एक काम हळूहळू करूयात. फरशा लावल्या तर अजूनच छान दिसेल. तर फायनली हा ब्लाऊज शिवून झाला आहे आणि आता आपल्याला ह्याला हुकं लावायचे आहेत. तर कसा शिवला आहे कमेंट करून नक्की सांगा. आपला हा साधाच ब्लाऊज आहे, गोल गळ्याचा, बत्तीस मापाचा आहे. तर तुम्ही सुद्धा घरी बसून तुमचा व्यवसाय चालू करू शकताय. तुम्हाला शिलाई रिलेटेड करायचं असेल, तुम्हाला जे आपण रिलेटेड व्यवसाय करायचा असेल तुम्ही करू शकताय. आणि आपल्याला भांडवल पण कमी लागते ना, आणि आपण काही ना काहीतरी घरी बसून आपलं सगळं काम मुलं बघून आपण व्यवसाय करू शकतोय. तर तुम्हाला पण असाच व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही ख स्टार्ट करू शकताय आणि तुमचे इन्कम पण जनरेट करू शकताय. तर खूप साऱ्या स्त्रिया असतात त्यांना बाहेर जाऊन नाही काम करता येत, तर असं घरी बसूनसुद्धा तुम्ही तुमचं स्किल वाढवू शकताय.